किती वाजले?
आता 4 वाजले.
हा, 4.
हा,
ओपनला काय आलं?
आलाय किती वाजता विचारताय, किती वाजले? हा,
आम्हाला यायचा उशीर का झाला?
का झाला उशीर तुम्हाला?
आम्हाला उशीर व्हायचं कारण मला एक सांगा, दरबार किती वाजता भरतो?
काय? 9 वाजता, 8 वाजता, 9:30 वाजता.
आम्ही किती वाजता येतो? तुम्ही किती वाजता येतात? तुम्ही कशाला झक मारायला लवकर आले का?
इकडे काय विचारलं?
अहो, दरबार किती वाजता भरतो?
9 वाजता, 8 वाजता, 9:30 वाजता.
आम्ही किती वाजता येतो? तुम्ही किती वाजता येतात? तुम्ही कशाला लवकर आले मग?
मला प्रश्न विचारणारा तू कोण? सर तुझ्या हराम कर तुझ्या. अरे, आपला दरबार भरायची वेळ झाली आहे.
झाले ना महाराज?
हा, तुमच्याकडून चुकलं.
चुकला आमच्याकडून, चुकला.
आता एक काम करा, आम्ही जाऊ ना थोडासा आराम करतो, निद्रा घेतो.
काय निद्रा घेतात?
इथं कोणी जर आलं तर आमच्या निद्रेचा भंग करायचा नाही.
आलं काय? अजिबात नाही. छाते आलं देणार देणार.
जर कोणी महत्वाचं आलं तरच मला आवाज द्यायचा, नाही तर आवाज द्यायचा.
नाही नाही नाही, जावा जावा.
जाऊ का?
जोडीदार महाराज काय सांगितलं ऐकलं?
काय सांगितलंय?
त्यांच्या निद्रेचा भंग करू नका.
मी झोपेला मंदिर करू नका.
हा, झोपेचं काय त्याला उठायचं नाही म्हणले. आणि डोळ्यात तेल घालून तुम्ही पारा करा म्हणले.
ए डोळे डोळे
पारा रे डोळे
महाकाल कोण रे दाराच्या
काय फक्त होते तुला.
काय
आम्ही काय कुत्रे बित्रे रे लाल तोंडाच्या?
तुम्ही दारावर उभा म्हणून म्हणलो दारावर,
मग दारावरती शिपाई म्हणला का पाय का 17 पाय?
म्हणजे साप आहे काय म्हणते त्याला?
अरे हवं ना, हवं ना.
हवालदार. हो, म्हणजे रात्रभरचे तुम्ही द्वारपाल.
द्वारपाल हा काय काय का
वा वा वा, ठीक आहे. एक काम करा, राजांना आमचा निरोप पाठवा की बंगालचे जादूगर मला तुम्हाला भेटण्यासाठी आलेत.
आपसात नाही तर तुला एका थोपटीत आहे की ना
अरे माझी चर्चा करू नकोस.
त्या तू करायला तू काय असं कोणता आहे काय? चल निघ चल.
अरे एक जर मंत्र मारला ना तर तुझा आत्मा दोघाचा मी चिकट गुंडा करून टाकेन.
हा, असे मंत्र आहेत ना, आम्ही पाट्या उगळून खाल्ल्यात अजून हागलो नाही.
बरोबर आहे. त्याची म्हणे लकडी शिवाय मकडी वाटणी येत नाही, आहे का नाही?
नाही, तू नाही का तू काय दाखवलं?
तुम्हाला काहीतरी दाखवला पाहिजे. चमत्कार केल्याशिवाय तुम्ही नमस्कार घालणार नाही
तू नमस्कार केला, तू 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 निघ नाही तर मी हानी तुला.
असं ना?
तू चल
जय महाकाल, आ जाओ.
बरं का बरं.
अरे दोनों का चिकट गुंडा बन जाओ.
जोडीदार आहे, उद्या कार्यक्रम आहे, असं जमणार नाही बरं का पब्लिकला ह्यानी. अरे सोडू नको, ये यार, सोड नाही. अरे अरे काय जादूगार नाही काय खरंच? ये याचा पाय पडलं पाहिजे. जादूगार महाराज, खमान म्हणजे इकडे हो आहे इकडे हो, एवढं सोडा ना.
हा. नाही नाही नाही, मी आता बंगाल देशाला चाललोय.
मी पाया पडतो. होय,
7-8 वर्षांना मागं आलो की तुम्हाला दोघाला मुक्त करणार.
7-8 वर्षांनी. ए 8 वर्षांनी इकडे. आता तो 7-8 वर्षांनी आल्यावर मोकळं करणार तोवर काय थोडं तुझं काही
मग आता माझी चेष्टा नाही करणार.
तुला रक्त शपथ नाही करणार.
हे तुझं का रक्तच का असलंय काय?
तेवढं सोडा नाही
नाही ना, बरं ठीक आहे. फक्त आमचा निरोप पाठवितात पाठविणार.
नाही पाठीणार नाही.
जय महाकाल, आ जाओ आणि दोनों का चिकट गुंडा छूट जाओ.
जोडीदार, रात्री काय बेसन खाल्लं तर काय? अरे काय तुम्ही कोण आहेत?
मी बंगालचा जादूगार.
आमच्या राजाचे कोण तुम्ही?
आम्ही मित्र आहे, बालपणीचे मित्र आहे.
बालपणीचे का? बरं, मग असं सांगायचं मारून नाही आधी.
ए सगळंच बंद करून टाकेन तुझं.
ते थांब, मी बोलतो, थांबा तिकडे.
हा
हा, काय नाव आहे महाराज? आहे थांब. महाराज, ओ महाराज, मुद्रा असो.
हराम खोरा मुद्रा करतो की काय करतोय?
आता तुम्ही शिकलेले तुम्हाला आवाज द्यायचं कारण तुमचे बालपणाचे मित्र आले बंगालचे जादूगार.
का आवाज दिला? कारण कोण काय बोलतोय?
काय ऐकतोयस?
वा,
मुद्रा असो.
कामाला आहेस का माझा बाप आहेस? आराम खोरा.
बाप नको, बाप नको, बाप नको, नको बाप.
हा कोण आहे बोलव त्यांना.
या महाराज या.
चंद्रभान राजाच्या चरणी या जादूगाराचा प्रणाम.
बंगालचे जादूगार, तुम्ही सुद्धा बंगालचे महाराजच आहात. तुमच्या सुद्धा चरणी या चंद्रभान राजांचा मुद्रा
ठीक आहे.
मुद्रा असो.
बरं, आमच्या येण्याचं कारण म्हणजे तुम्ही आम्हाला 20 वर्षामागे वचन दिलं की तुम्हाला मुलगा झाला किंवा मला मुलगा झाला, तुम्हाला मी मुलगी जर झाली तर आपण एकमेकाला साधं लोटो करू.
सांगा ना.
आज मला मुलगी झाली, तुम्हाला मुलगा झालाय, तर मी माझी मुलगी घेऊन माझ्या देशातून तुमच्याकडून आलोय, तर लग्न करून टाकावं असं माझं मत आहे.
बंगालचे जादूगार, तुमचं म्हणणं सगळं खरं आहे. आम्ही तुम्हाला वचन दिलं होतं, पण आता आमचे युवराज खूप मोठे झालेत, ते आता लग्नाच्या वयात आले, त्यांची धनुर्विद्या वगैरे सगळं चालू आहे. मला नाही वाटत की आमचे युवराज ते सगळं मान्य करतील म्हणून.
हे बघा महाराज, मी तर ऐकून होतो की चंद्रभान राजे दिलेल्या वाचनाला जागणारे माणसे आहेत. तुम्ही माझं वचन तोडू राहिला.
एक सगळं विसरून जा आणि आल्या पावली माघारी निघून जा.
महाराज, तुम्ही माझा अपमान करताय, पण या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी सज्ज राहा. जय महाकाल.
बघू म्हणे येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी तुम्ही सज्ज राहा. बघा आता हे इकडे आमचे भांडण चालल्यात आणि हे दोघं आराम करताय. त्यांना बघतो आता. आराम करा. इकडे आमचं काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय?
काय झालं?
हे बघा तुमचे जोडीदार, उठवा त्यांना.
जोडीदार, जोडीदार,
त्यांना काय खायला पाहिजे का विचारा.
जोडीदार, केळ देऊ का? केळ, केळ.
मला मरायचं उपाशी आज.
पपई खाता का पपई?
आपल्याला नको.
लाडू या काय जोडीदार? जोडीदार, चिमणी देऊ का चिमणी?
हा.
पुढे. अरे आराम करो, इकडे त्या जादूगारचे आमचे भांडण चालल्यात आणि तुमचं काय चाललंय?
आम्हाला बोलायचं नाही अजिबात.
का बरं?
मला एक सांगा, तो बंगालचा जादूगार तुमचा कोण? बालपणीचा मित्र, तुम्ही त्याचे मित्र.
मित्र हो,
तुमच्या दोघांची बोचा बोचीत आले, आम्हाला काय करायचं?
बाचाबाची म्हणतात त्याला.
मग त्यात काहीतरी चाललंय, आमच्या गरीबाचं काय काम येतं?
आराम करा, तो आम्हाला धमकी देऊन गेलाय तो जादूगार.
कोण त्याच्यात राय त्याला धरतो ना.
धरायचे जा तर.
नको होती रे, मग आमचं चिटकीट होतं जोडीदार एखादी.
एवढं कळतंय ना? हा, तर तो जाता जाता काय म्हटलं माहिती का?
काय म्हणलाय?
येणाऱ्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी तुम्ही सज्ज राहा.
काय सांगताय?
हा, तुम्ही एक काम करा, आमच्या युवराज महाराजांना पाचारण करा.
काय हो? हा, पात्र ठोकू,
पाचारण करा, बोलून घ्या.
बोलून घेऊ. हा, ओके. युवराज महाराज,
राजाच्या चरणी युवराजांचा नमस्कार असो.
आशीर्वाद असो.
तू त्याचा बाप आहे का? आराम करा, आशीर्वाद असो. युवराज, तुमचं धनुर्विद्याचं कसं चाललंय?
बोला बाबा, बोला बाबा. धनुर्विद्याचं सगळं शिक्षण पूर्ण झालं बाबा. घोडा फेक, भाला फेक, तलवारबाजी यामध्ये एक नंबर आला माझा.
वा, शाबास. आता आमचं अशी एक इच्छा आहे की तुमचं यावर्षी लग्न करून द्यावं, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
लग्नाला काय होकार असं नाही बाबा, पण त्याआधी माझी एक अट आहे.
काय?
त्याआधी मला शिकार करायची आहे.
वा, शाबास.
बघा, वा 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 वा. अहो, राजांचे मुलं गुलाबांचे फुलं, यांचे मुलं म्हणजे सगळे कुत्रीचे पिलं.
राजांचे मुलं आहेत ते.
वाय वाय.
अरे पोरा, इथं आमचं काय चाललंय, तुमचं काय चाललंय?
अहो, चल मारा ना त्यात.
शाबास, तुमचा विचार आम्हाला पटला आहे. तुम्हाला शिकार करायची आहे, शिकार करायला जा. या दोघांना सोबत घेऊन जा.
आम्हाला आम्ही जायचं.
हा, मग पण एक लक्षात ठेवायचं, आपल्या राज्याला दिशा किती आहे?
47. नाही
47. 4 दिशा आहेत. 3 दिशाला जायचं, फक्त एका दिशेला जायचं नाही, उत्तरेला जायचं नाही.
कोणत्या गाव?
तुम्ही मला विचारू नये, आम्ही तुम्हाला सांगू नाही. सांगितलं तेवढंच करायचं. युवराजला जसं घेऊन जात आहे तसंच माघारी घेऊन यायचं. याच्यात जर काळं बेर जर दिसलं तर मग हा युवराजला घेऊन जा सोबत.
आतमध्ये ठेवा ना, आतमध्ये ठेवा ना, आतमध्ये ठेवा ना. जावा जावा. यांना काही कळत नाही, काय नाही, आणि मग ते शिकार करायची. चांगलं म्हातारा लग्न करून देत होतं, लग्न करायचे शिकार करीत बसायचं. इकडे काय करा तोंड हे यायला आम्हाला करू द्यायला ते बी करेना. काय म्हणताय तुम्ही?
शिकारीला जायचं, शिकार करायची.
काय सांगताय? अहो तुम्ही लग्न करा, घरी थांबा राहा. आता
पहिली शिकार मग लग्न.
किती अवघडच आहे. काय म्हणते ना, राजा बोले हे आले.
जास्त बोलू नको, चल चालायचं.
हा दल आले, चलायचं जमत येत बिचारे. चल
बंगालचे जादूगर यांची एकुलती एक कन्या मी रूपमती. आज माझे बाबा चंद्रभान राजे यांच्याकडे माझ्या विवाहाविषयी बोलणं करण्यासाठी गेले होते, पण ते का अजून आलेच नाही. बाबा, तुम्ही जर माझ्या विवाहाविषयी बोलणं करण्यासाठी गेले होते ना, मग एवढे क्रोधात का आहात?
होय बेटा, त्यासाठीच बोलतो. पण त्या राजानं माझा भर दरबारात अपमान करून मला बाहेर काढून दिलंय. तेव्हा त्याच्या अपमानाचा बदला कसा घ्यावा हे डोकं चालित होतो.
बाबा, तुमचा अपमान म्हणजे माझा अपमान आहे. त्या अपमानाचा बदला मी घेऊनच राहणार.
ठीक आहे बेटा, जर तू अपमानाचा बदला घेत असशील तर मी आतापर्यंत तुला भरपूर विद्या शिकवली. आज तुला एक अशी विद्या शिकणार की तिने तुला रूप धारण करता येईल कुठलं बी. जा बेटा, माझा तुला आशीर्वाद आहे आणि झालेला अपमानाचा बदला घेऊनच मागे.
बघाच बाबा, आता त्यांना तुमची मुलगी कशी खेळवते ते.
शिकार खाली वाकली.
ती शिकार नाही सगळं
<laughs> महाराज आपण तिने दिशा हिंडलो, आपल्याला काही शिकार सापडली नाही.
हा,
चला घरी.
नाही नाही, थांब. किती दिशा हिंडलो आपण?
तीन दिशे हिंडलो ना, कोणची हो?
एक दिशा राहिली. बाबा काय म्हटले होते?
तीन दिशेला जायचं.
मग एक दिशा कोणती राहिली?
उत्तर.
उत्तर. उत्तरेला जायचं आपल्याला.
अहो ऐका राव,
बाबा आमच्या हाताने काय मला उत्तर दिलं.
ते तलावावर काढली होती जरा हे.
उत्तरे दिशेला आपल्याला नक्की शिकार भेटल.
अहो तिकडं काहीतरी काळ बिळ असेल, तिकडे जाऊ नका तुम्ही. तुम्ही ऐका जरा, शहाणे माणसं ऐका ना थोडंफार.
उत्तरेला जायचं, शिकार करूनच आणायची.
अरे उठलं का उठलं नाही व्हायचं.
त्या ठिकाणी महाराज आले.
चला आता काय, चला चला.
युवराज आता इकडेच येतं वाटतं. मी हरणीचं रूप घेते आणि तिकडे बसते.
जोडीदार, इथं हिरगार आहे, इथं पाणी, इथं कुत्र मांजर काहीतरी येणार, काय ते शिकारच करायचे आज.
हो. अरे ते जंगलीच दिसतंय. असणारच. करा करा.
हा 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 हा. जोडीदार पाहिलं का?
हो, केवढी मोठी आहे.
अरे हरिण बघ ना, पाणी पित बसले.
हा.
याला मारायचं नाही, याला जिवंत पकडायचं.
बरं काय करायचे यायचे
हाय असं तर राजवाड्यावर घेऊन जायचं. आपल्याला महाराज काहीतरी बक्षीस देणार.
बक्षीस देणार आपल्याला
नाही का? हे जे शिकार केली म्हणजे आपण बी जमत नाही.
नाही यायची
हिला जिवंत वाड्यावर न्यायची राजवाड्यावर. दोन बाल्या अशा आड्या लावायच्या, एक मध्ये लावायची, या भारीच्या चारी पाय वर करायच्या अशी, खालून जाळ लावायचा आणि दारू सगळं टाकण्याला खायची.
अशा. हा वर हा दारू तुम्ही खातो का सगळे वाचतो
धरू का धरू गपचूप जरा वाळायला नाही.
काय
हे गपचूप येतं का काय शिकारीला? ते काम केलं का ते बरे तिकडे बरे.
आपल्या आपल्याला
म्हणजे बोलते ना, वळवला का हे बघा
आपली
जोडीदार हरिण लय घाण पाजली.
हा कानपाती काय काय हिरवी काढली मोठा कानपात.
तुम्ही तुमची शिकार झाला, आम्हाला गरज नाही. त्याला बेकार पाहत होते.
हा जाऊ जाऊ.
हा जरा तुम्ही जरा
अरे जाऊ जाऊ.
लांबल्यावर आवाज करायचा नाही. ए, ओरडू नको ना, युवराज महाराज घेते का? ए धर.
हवालदार, हवालदार, चल ना उसात. तू येतो का याच्यातलं घेऊन जाऊ?
सगळेच घेऊन जा, माय मागं नको लागू. ए बाबा. जर तिकडे जा, ते बघ.
ए जोडीदार, मला बघ की आता कशी हवा लागायला लागली.
बरी पेळ आहे का ते? युवराज महाराजांच्या हरणीला हात लावलं, युवराज महाराज असंच करायला लागले. युवराज महाराज माझ्या जोडीदाराला हात लावला, जोडीदार डायरेक्ट म्हणतो मला हवा लागायला लागली. म्हणजे हात लावा लागेल काहीतरी भानगडे. काय बरी पेळ आहे का ते? म्हणजे नीट करायला पाहिजे, नाही तर आमचे महाराज आमचं आपलं कतलच करते. गावात जातो आणि एखादी वैद्य आहे का म्हटलं तर त्यांच्याकडे औषध असते.
बाई बाई बाई, अख्खं गाव पालताना पालता घातलं, पण रुपयाचा धंदा झाला नाही. आता घरी जाते आणि दोन घास खाते, पण एखादं गिराईक भेटलं तर भेटलं. कोण हो तुम्ही?
आम्ही हवालदार, आम्ही राजाचे हवालदार.
हवालदार. होय, इकडे कशाला आले?
हो, इकडं तुमचं घ्यायला, तुमच्याकडे औषध असतंय ना?
हा काय? हा हा,
अहो आमचे काय लय तुमच्या पैसे काम होतं हो.
होय,
आमचे युवराज महाराज जंगलात शिकायला गेलते.
हा
शिकायला गेल्यावर त्यांनी एका हरणीला हात लावला.
हा
हरणीला हात लावल्यानंतर आमचे युवराज महाराज जरा येड्यावर करायला लागलेत.
हा, हाय हाय हाय, सगळं सगळं.
तुमच्याकडे औषध भेटते म्हणतात, आहे ना? सगळं औषध भेटतं ना? सगळं तुमच्याकडे ते औषध असतं, तुम्ही आमच्या युवराजाला नीट करा, आमचे महाराज तुम्हाला पटापटा देणार.
हा हा, काय
हिरे माणिक मोती, हा नाणे सोन्याचे लय देणार आहे. काहीच नाही करायचं, हात घालायचं काढायचं तेच औषध.
काय
औषध हे काय?
औषधाचं नाव लवकर. हे का?
हा पोत काय झालं?
हे माझं बोचक आहे. बोचक. हो, काय असं पाहताय?
अरे त्याला गठुडं म्हणते नाही बाया, बोच इकडं कोण आणलं दोघं?
गथुड गथुड
चला हो इकडे तुमचं सामान मी धरतो ना.
ये.
हा मग तेच म्हणतो, चला चला चला.
बघितलं कशी वरात निघाली?
होय.
हे बाय आमचे युवराज महाराज, याला तुम्हाला लेट करायचंय.
होय.
हा.
हाय हाय, औषध
ए
आहे ना औषध?
हाय.
हवालदार, माझा फुगा कवा फोडायचा?
याचा फुगा फोडा तरी एकदाचा. हा बाई, आमचे युवराज महाराज, याला लेट करायचंय.
होय. हा हा, देते.
यांना औषध द्यायचं, पण लांबून हात लावायचा नाही.
असं कसं होणार? कसं पण औषध द्यायचं म्हणलं आणि डॉक्टरने पण तपासायचं म्हणलं तर असा हात लावावा लागतो. तसं मी पण हात लावन ना.
अहो ते पेशंट हात लावायचे असते तो, हे पेशंट हात लावायचं नाही.
हा का? मग कसं आहे?
त्याला तर लय अवघड आहे. तुम्ही औषध द्या पण लांबून, तुम्ही तुमचं बघा कधी द्यायचं नाही.
बर बर, देते.
त्याला औषध द्या, द्या द्या द्या. हात लावू नका बरं का.
नाही नाही, देऊ का?
हा जा, हा द्या औषध द्या, थोडं थोडं द्या.
ए हवलदार, चल की बाजूला.
सरक माग. मी म्हणलो होतो हात लावू नको, आता हे बी चल ना बाजूलाच म्हणायला लागली. तर पिढाय का ते? आता काय करायचं? ज्याला नीट करायला आणलं तेच बिघडून बसलंय. ए बाया, ए आता
क्या हुआ तेरे को? चलना साइड में. ऐसा कैसा है रे तू?
साईडला चल म्हणते होती शाळेला. मला न्यायचं, तू इकडे थांब, हो इकडे माग, हो इकडे, हो इकडे. आता यांना हाय असंच राजवाड्यावर घेऊन जातो. महाराज काय शिक्षा देईन ते भोगायला तयार होईल, पण आपल्या चेंज आपल्याला नाही जाते. याला राजवाड्यावरच घेऊन गेला पाहिजे.
बरेच दिवस झाले आमचे युवराज आणि दोन हवालदार शिकारीला गेले आहेत, पण ते अजून आले कसे नाही कुणास ठाऊक.
का हो?
मुजरा महाराज.
तुम्ही एकटे चलात आणि युवराज कुठे आहेत?
हा मग ते शिकार घेऊन येऊ राहिलेत ना मागून.
शिकार केली?
आता काय सांगायचं.
शबास.
वा वा.
अहो राजांचे मुलं आहेत ते.
अहो आज शिकार अशी केली.
बोलवा त्यांना.
अहो अरे भेटा ना, पण मी काय म्हणतो, त्यांना मी बोलतो, तुम्ही पाया पडतो, तुम्ही त्यांना हात लावू नका.
अहो त्यांना भेटायचंय आम्हाला. मग हा बाकीच बोलू नका. ते आमचे युवराज आहेत, आमचा कुल दीपक दीपक आहे ते.
का हो? हा आता कुलदीपक नाहीये, कुलदीप आहे आता.
हा ते बाकीचं शिकवू नका, सांगितलं तेवढं करा.
बरं तुम्ही ऐका.
त्यांना आवाज द्या आणि बोलवून घ्या.
बर ठीक आहे, बोलवतो. मग आता काय महाराज आहेत, मला ऐकलंच पाहिजे आहे का नाही?
बोलवा त्यांना, बोलवा त्यांना.
हात लावू ना. युवराज महाराज या.
कशी है ग तू?
क्यों गे चमेली?
क्या गे?
हाँ, कब आई तू?
मैं क्या कल ही आई थी.
हाँ, कल आई थी.
हाँ,
मैं तेरे को तो टोल नाके पे देखी.
टोल नाके पे नहीं ना मैं अभी, मैं बस स्टैंड पे हूँ, बस स्टैंड पे.
हाँ, ते बस स्टैंड पे बहुत लाइन लगी थी तेरे पीछे.
हाँ हाँ ना,
हाँ, अभी कैसे चल रहा है?
बहुत भारी चल रहा है.
अच्छा धंधा चल रहा है तेरा?
ऐसा ऐसा.
हाँ, ऐसा ऐसा. चले चल, हमारा दोनों का जितना धंधा है ना सब तेरे इसमें डालती है खिस्से में. हाँ, लेकिन हमारा दोनों का पूरा कर. चल उधर चल. ए ए, उनको उनको लेके जाती मैं. चल आजा आजा रे आजा ये. हाँ चल. हाँ क्यों रे नहीं चलता?
माग होय, माग होय, मागे.
ऐसे क्यों करता?
आता
क्या है वो लकड़ी डालता क्या?
राजवाड्याचा मेन खांबाच गेला आता. कधी वेळ आहे का आता हे? हा, आता माझ्या लक्षात आलं. अहो आमच्या राजवाड्यात काही दिवसापूर्वी बंगालचा जादूगार आला होता. यांनी आमच्या राजांनी त्यांचा अपमान करून त्याला पेट्रोल लावलं होतं. जाता जाता तो बंगालचा जादूगार म्हणला होता, येणाऱ्या प्रसंगाला तो तोंड देण्यासाठी सज्ज राहा. त्या बंगालच्या जादूगारानंच काहीतरी केलं असणार आहे 100%. तुम्ही इकडे मागं थांबा, मी बंगालच्या जादूगारच्या दिशेने गेलाय ना, त्या दिशेने जातो, त्या बंगालच्या जादूगाराला घेऊन येतो.
का आठवण केलीस आमची?
तुम्हाला कसं कळलं मी आठवण केली तुमची?
आम्ही जादूगर आहेत, अंतर्यामी आहेत.
हा असं आहे ना महाराज, मी पाया पडतो, तेवढं आमच्या राजाला नीट करा ना.
सगळं आम्हाला कळतं. बोला. नाही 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 नाही, तुझ्या राजा आहे ना फार घमेंडखोर आहे, तिची जरा घमेंड उतरू दे.
नाही ते कसं करायला लागलंय त्याच्यामुळे त्याला नीट करा. मला एक सांगा महाराज, तुमचा अपमान केल्यामुळे तुम्ही त्यांना अशी शिक्षा दिली ना महाराज, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
होय.
तुमच्या मुलीचं लग्न आमच्या युवराज संघ आम्ही लावून देतो, मी स्वतः, पण त्यांना नीट करा.
देणार नक्की?
हो 100%.
बर ठीक आहे.
हो
ए बेटा रूपवती, काळी मातीने नाव तिचं रूपवती.
काळी माती बेकार आहे बरं का, पण
बेटा तू त्यांना शाप दिला ना, तू त्यांना शाप मुक्त कर जा.
ए हवालदार, अरे हे काय चालले?
रपाट्यातच पडेल.
मला
मग मग कोणाला आतापर्यंत चल ना म्हणत होता, चल ना. ए कोण आणि तुम्ही कोण?
कोण म्हणत होत? अकलीचा भाग आहे तुला.
आमच्या अक्कल काय शंख आहे गेल तुम्ही?
आम्ही महाराज आहोत.
आज पहिले ती महाराणी होती, आता महाराज आले.
महाराणी म्हणजे झालं काय?
तुम्हाला बंगालचे जादूगार ओळखताय?
हो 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 हो
ओळखताय ना तुम्ही? त्यांनी आपल्या, तुम्ही त्यांचा आपल्या राजवाड्यात अपमान केला होता, हे बी आठवतंय ना?
हो.
कशामुळे केलता?
युवराज सिंह लग्न करायचं होतं.
लग्नाचं. हा मग ते लग्न करून द्या, नाही तर परत तुम्हाला असं व्हावं लागेल.
बंगालचे जादूगार, आमच्याकडून चुकलं, आम्ही तुमचा अपमान केला होता, त्याची आम्ही तुम्हाला माफी मागतो.
बोला.
आमच्या युवराजचं आणि त्या तुमच्या युवराणीचं आम्ही लग्न लावून देतो स्वतः. या युवराज, या इकडे न्या.
शुभमंगल.
शुभमंगल.